दुसरी न्यूज नाही टीव्ही ला एकच न्यूज चालू आहे परीक्षा झाल्या त्यात नंबर आला होता काय अरे वा वा म्हणजे लहान अच्छा परीक्षेला सहभागी झाला होता मी दरवर्षी घेत होतो धनंजय माडी युवा शक्तीच्या स्पर्धा घ्यायचं स्कॉलरशिपच्या अनेक मुलं बसायची तुमच्याारखी त्यातच चमकला म्हणायच तुम्ही खूप अभिमान आहे आम्हाला तुमचा कोल्हापूरमध्ये असा एक हिरा रत्न जन्माला आला याचं आम्हाला कौतुक आहे खूप अभिनंदन आणि पुढं खूप शुभेच्छा पुढे काय वाटचालीमध्ये कुठेही काय मदत लागली तर तुमचा खासदार तुमच्यासोबत आहे घरी सगळे खुश असतील ठीक आहे शुभेच्छा यावर तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्स मध्ये लिहा चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा जगात भारी कोल्हापुरी